वाजव. तू वाजव, तू तुला येतं का वाजवायला? वाजव. थांब, उचलतो मी तुला. वाजव वाजव जरा असं तिकडे तिकडे वाजवायचं, इथं इथं असं, इकडे नाही, इथं असं वाजवायचं. वाजव वाजव. आह, जाऊ दे ते सोडून ये. त्याला ये ना वाजवायला.
दरवाजा येत नाही
ढगाई देवी. हम्म.
बाळा, कुलूप लागले सोना. पडले पाया पडले.
पाया पड देवाला. हा.
तू पड पाया. हे सर माझ्या हिरोला पडू दे. पड पाया, पाया पडा. होय,
हम्म, चला.
तिकडे या. हा, इकडे बघा.
अंगारा लाव. तुला पण लाव, तुला पण लाव अंगारा.
तर दादा, थोडं घेऊ का? थोडं घेऊ का पुढे?
दे.
थोडा पुढे घेते अंगार.
तिथं आहे.
बघ इकडे अंगार लावायचं.
इकडे पाणी बघायला चल, पाणी बघायला ये.
दे बाबा.
देव बाप्पा सुखाचं ठेव. पाय पड.
तू कले भारी आणि दे बाबा.
हा, मी पण पडतो पाया. चल. हा, चल इकडे इकडे. थांब थांब थांब, तिकडे चल तिकडे. मित्रांनो, ते बघा मंदिर, ते झूम दिसतंय का बघा. हे ते पाण्यामध्ये मंदिर आहे, अं, ढगाई देवीचं मंदिर आहे बघा. आणि पाणी बघा किती आले नदीला, भरपूर पाणी आले बघा. इथपर्यंत पाणी आहे बघा, दिसतंय का? इथपर्यंत पाणी आहे दादा, इथपर्यंत पाणी आहे ना.
हा.
आता मला वाटतं दोन चार दिवसापूर्वी काहीच पाणी नव्हतं आणि आता बघा किती पाणी आले, भरपूर पाणी आले. चल दादा, उतरा खाली. हा, उतर खाली. या. हा बघ की
खाली नको मग. ते पोरगं जाते इकडे इकडे घेऊन गेलेल्या.
इथनं पडायला इथं. इथून बारामती असेल की वीस एक किलोमीटर असेल ना.
नको ह्याला नका वर चढू बाया.
ऐकत नाही बरं, कशालाच बस नाही अजिबात थोडं सुद्धा.
काय रे?
त्याला वर चढायचं कशाला काय माहिती.
बरं चढू दे की मग.
कशाला?
नाही काय होत इथं, इथं चढू दे की.
नको
अगं नाही पडत आहे आतमध नाही.
नको बाबा, नको.
जा चढ, जा चढ चढ.
तुम्ही धरा त्याला तिथं. चल,
हम्म, धरलंय मी. हा, उचल.
इथं उभं राहायचं आणि बघायचं.
हम्म, बघ येत ना
कशालाच येत नाही बाळमध्ये गावामध्ये. दिसलं का पाणी?
तो तिथला पूल बघ की, ते पूल जाणार आहे का नाही अं, इकडे बारामतीला जातो रोड आणि ही इकडं ह्याला येतो फलटणवरनं.
हम्म. आता तिकडली माणसं इकडे येणार नाही इकडे. अरे
तर ही मधला जे रोड आहे पूर्णपणे हे झालाय बघ,
अयो, माहित उभं राहा.
पूर्णपणे पाण्यामध्ये गेलाय. किती पाणी आले नदीला.
कसलं दिसतंय ना ते, जबरदस्त आहे.
ती रेष दिसते का एक रेष, पूर्ण ती रेष ते अख्खी बुडलेले आहे.
कुठली?
पूल आहे तो.
बघा काही तसलं वर आले ते वय तसलं.
हम्म
ह्यांना त्याला पण धरायचंय वर बघायला.
त्याला पण चढायचंय.
हम्म. दिसला का? त्याला धरा तुम्ही एकाला.
काय बघतोय डोकून होय रे.
चला धरा की
मित्रांनो आमचं दर्शन झालेलं आहे आता. आता आम्ही चाललोय घरी. आणि हे बघतो तुम्ही मग आमच्या पाठीमागं किती पाणी आले.
बाय बाय.
आता इकडं तर जाणार नाही आम्ही, आता डायरेक्ट फलटणवरून असंच जावं लागेल आम्हाला खाली नातेपुते रोडनं, कारण इकडं आता ह्या नदीचं पाणी आहे त्यामुळे ओल्ड पूल ओलांडायच येत नाही ना आम्हाला. तर चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you. Video आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा.
Thank you.
केला.